India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा क्षेत्र बावीसचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील अरुण बागुल यांच्या पुढाकाराने आयोजित भव्य अशा प्रचार रॅलीचा श्री गणेशा वडवली विभागातील देवस्थान श्री साटम महाराज मठ येथे प्रचाराचा नारळ वाहत तसेच स्वामी समर्थ मठ येथे श्री स्वामींचे दर्शन घेत त्यांच्या चरणी महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्याहवालाचे आशीर्वादपर अर्पण करीत सदर रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. कल्याण लोकसभा क्षेत्र बावीसचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा शहर संघटक ॲडव्होकेट स्वप्नील अरुण बागुल तसेच प्रतिका सचिन बागुल यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर सर्वपक्षीय प्रचार रॅलीला माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, गणेश कोतेकर, दत्ता केंगरे, अशोक गुंजाळ, भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, भाजप शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर, किशोर शिंदे, मनसे उपशहराध्यक्ष प्रशांत नलावडे, विभाग प्रमुख ॲडव्होकेट अमोल वाजे, शिवसेना विभाग प्रमुख सुशील रावराणे तसेच व्यापारी महासंघाचे कांजीबाई धल, भाजप जिल्हा उपाध्यक्ष नवीनभाई शाह, संतोष शिंदे, विश्वास सिंबाळकर, मनीष गुंजाळ, संदीप विशे तसेच मनसे सहसचिव गणेश राजपूत, उपविभाग अध्यक्ष गणेश बागुल, शाखा अध्यक्ष गौरव पवार, मनोज पवार तसेच कार्यकर्ते सचिन बागुल, साहिल मोरे, सुदीप दास, चेतन भालेकर, पृथ्वीराज पाटील, हितेश करमोकर, मनोज पवार, योगेश चव्हाण, संतोष गायकवाड, संजय वायकर, अर्चना देशमुख, संगीता पाटील, मानसी पवार, उषा हटवा, नीता हरिया, सुखी हटवा, झरणा करमोकर, मधुरा ठाकूर, नीता गाला, सौ शिंदे, सौ पवार, सौ पालंडे, सौ महाडिक, सौ सोनवणे अशा इतर अनेक मनसे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या विशेष सहकार्यातून पोस्टमनच्या माध्यमातून अनोख्या पद्धतीने महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदार राजाला देण्यात आलेले पत्र हे प्रचार रॅलीचे विशेष आकर्षण ठरले.
दाखवला आणि त्यामुळे मला तुमच्यासाठी कामं करता आली. मग ते चांगले रस्ते असतील, टनेल असतील, कॅशलेस हॉस्पिटल असतील, उड्डाणपूल असतील, यू पी एस सी केंद्र उभारलं, एक लाख पुस्तकं आहेत असं वाचनालय करता आलं. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून हजार वर्षापूर्वींच्या शिवमंदिराच्या शिवमूर्तीच्या महतीचा जगभर प्रसार करता आला. अनेक गोष्टींचा पाठपुरावा करून रेल्वेची चौथी पाचवी लाईन करता आली. हे सगळं मला करता आलं ते बाळासाहेब आणि दिघे साहेबांच्या आशीर्वादामुळेच. अजूनही ध्येय गाठायचं बाकी आहे, कारण मोदी साहेबांचं विजन फार मोठं आहे. हिंदुत्व टिकवणं आणि एकनाथ शिंदे साहेबांचा वारसा जपणं हे माझं परम कर्तव्य आहे.
पण हे शक्य करणं तुम्हा मतदारांच्या मतात आहे बरं का. मला प्रचंड मतांनी विजयी करून लोकसभेत पाठवाल अशी खात्री आहे. हा महायुतीचा शिवसैनिक तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. तेव्हा निशाणी लक्षात ठेवा, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो. श्रीकांत शिंदे साहेबांना मतदान करा, महायुतीला मतदान करा.
दर प्रसंगी भारत माता की जय, अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, तसेच श्रीकांत शिंदेना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, तसेच अखंड भारताच्या उज्ज्वल भविष्याला मत अशा इतर अनेक घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
मोदी को साथ दो. महायुतीची निशाणी, महायुतीचा, महायुतीचा. श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. माझं मत विकासाला.
भारत माता की जय. वंदे श्रीकांत शिंदे आगे बढ़ो.
सदर प्रचार रॅली अंतर्गत ॲडव्होकेट स्वप्नील बागुल तसेच प्रतिका सचिन बागुल यांच्या माध्यमातून तथा उपस्थित कार्यकर्त्यांकडून महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत दहा वर्षाच्या कार्यकाळांतर्गत करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा कार्य अहवालाचे देखील यावेळेस नागरिकांना वाटप करण्यात आले. वडवली विभागातील देवस्थान श्री साटम महाराज मठ येथून सुरू झालेल्या सदर प्रचार रॅली वीरबाजी प्रभू देशपांडे मार्ग येथून श्रेयस सद्गुरू श्री अपार्टमेंट, बॉम्बे हाऊस संकुल, प्रसन्न लेन, किरण बिल्डिंग, पोलीस स्टेशन परिसर, वर्षा कॉम्प्लेक्स, पार्वती संकुल, हल्ल्याचा पाडा, योगायोग सोसायटी, शहीद मुरलीधर चौक मार्ग येथून मार्गक्रमण करीत रोटरी क्लब समोरील चौकात सदर सर्वपक्षीय महारॅलीचा समारोप करण्यात आला.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे बढ़ो. अब की बार फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक तथा शहर संघटक स्वप्नील बागुल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या प्रमुख आदेशानुसार तसेच आमदार राजू पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तथा जिल्हाध्यक्ष अविनाश पवार, उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, जिल्हा संघटक संदीप लकडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेल जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, शहराध्यक्ष कुणाल भोईर तसेच शहर उपाध्यक्ष प्रशांत नलावडे यांच्या विशेष सहकार्यातून सदर सर्वपक्षीय महारॅलीचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत, परिणामी अखंड भारताच्या उज्ज्वल भविष्याला मत. त्याच अनुषंगाने आगामी वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीअंतर्गत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या धनुष्यबाणाला मत देत त्यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचा संपूर्ण पाठिंबा असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने महायुतीला मतदान करावे असे आवाहन देखील त्यांनी उपस्थितांना केले. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित सदर सर्वपक्षीय रॅलीला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा महायुतीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते, नेते तथा पदाधिकाऱ्यांचे देखील त्यांनी विशेष आभार मानले. Bureau report, India Times News.
Shrikant Shinde साहेब आगे बढ़ो.
महायुतीचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निशाणी धनुष्यबाण, श्रीकांत शिंदे साहेबांची निशाणी धनुष्यबाण, सर्वांची निशाणी धनुष्यबाण, विकासाची निशाणी धनुष्यबाण, यशाची निशाणी धनुष्यबाण, सर्वांची निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण निवडून द्या.
हम तुम्हारे साथ हैं.
द्या घोषणा द्या.
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आज प्रभाग क्रमांक पंचेचाळीस येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रचारार्थ भव्य अशी प्रचार रॅली केली होती. त्या प्रचार रॅलीला महायुतीचे सर्व पक्ष शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आरपीआय यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आणि श्रीकांत शिंदे साहेब आगे बढो या घोषणांनी परिसर अत्यंत दुमदुमून गेला आणि अतिशय वाता प्र-, पल्लादायक वातावरण, उत्साही वातावरण या संपूर्ण प्रचारादरम्यान आम्हाला अनुभवता लोकांकडनं अनुभवायला मिळतंय. श्रीकांत शिंदे साहेबांचा नक्कीच मोठ्या, अ, मताधिक्याने इथे विजय होणार आहे यावरती शिक्कामोर्तब वारंवार या प्रचारादरम्यान होत आहे आणि सर्व महायुतीचे घटक पक्ष एक दिलाने, एक मताने आणि संपूर्ण ताकदीने श्रीकांत शिंदे साहेबांच्या विजयासाठी एकत्र काम करत आहे याचं पुन्हा एकदा उदाहरण मोठ्या प्रमाणात या प्रभाग क्रमांक पंचेचाळीस मध्ये दिसलेलं आहे. आजच्या या प्रचाराला, अ, ब-, भाजपाचे पूर्वाध्यक्ष, अ, सर्जेराव माहुरकर साहेब, शिवसेनेचे शहर संघटक सुनील चौधरी साहेब, दीपक कोतेकर साहेब उपाध्यक्ष, तसेच गणेश कोतेकर साहेब, अ, शिवसेना उपाध्यक्ष, तसेच बीजेपीचे इतर सर्व, शिवसेनेचे इतर सर्व दत्तागिरी मनसेचे आमचे, अ, माजी नगरसेवक अमोल वाजे या शिवसेनेचे विभाग प्रमुख, शैलेश शिर्के साहेब उपजिल्हा अध्यक्ष, प्रशांत नलावडे उपाध्यक्ष या सर्वांनी मिळून एकत्रितपणे आज या प्रचाराचं मोठ्या प्रमाणात काम केलं आहे आणि संपूर्ण प्रभाग हा पिंजून काढलेला आहे. या प्र-, प्र-, प्रचारादरम्यान मोठ्या प्रमाणात महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती होती आणि जिथे महिलांचा पाठिंबा श्रीकांत शिंदे साहेबांना मिळणार आहे ते अख्खं घर श्रीकांत शिंदे साहेबांच्या नक्कीच पाठी उभे राहणार आहे या पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय. आणि असाच टेम्पो या श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रचारादरम्यान असाच टेम्पो हा आम्ही अठरा तारखेपर्यंत सतत ठेवणार आहे आणि या संपूर्ण कल्याण लोकसभामध्ये विरोधक हा कुठे दिसतच नाहीये. एकच नाव, जसं श्रीकांत शिंदेचं गाणं आहे, एकच नाव ओठी श्रीकांत शिंदे साहेब, हे गाणं प्रत्येकाच्या ओठामध्ये आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय हा मोठ्या मताधिक्याने होणार आहे आणि नरेंद्र मोदी साहेब या भारत देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून शपथ घेणार आहे असा आम्हा सर्वांना विश्वास आहे. तसेच या प्रचार फेरीमध्ये अत्यंत आगळा वेगळा प्रचार म्हणजे सुभाष साळुंखे साहेब यांनी पोस्टमन ही संकल्पना राबवली आहे आणि या पोस्टमनांमार्फत एक जिव्हाळ्याचा संदेश या सर्व नागरिकांना पोहोचवण्यासाठी पोस्टमॅन देखील उपस्थित. आज प्रभाग क्रमांक पंच्याऐंशी येथे महाराष्ट्र नवनिर्माण आयोजित या श्रीकांत शिंदे साहेबांच्या निवडणुकी प्रचारार्थ भव्य अशी प्रचार फेरी काढली होती, त्याचं आयोजन केलं होतं आणि त्या आयोजनामध्ये महायुतीतील सर्व घटक पक्ष शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आर पी I आणि रासप यांच्या सर्व कार्यकर्त्यांना निमंत्रित केलं होतं आणि सगळ्यांच्या एकजुटीने एक मोठ्या प्रमाणात प्रचार रॅली निघाली. जशी ती विजय विजयी रॅली असा त्याला स्वरूप प्राप्त आलं आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा अतिशय उत्साहाने प- प्रचार या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून केला आणि लोकांकडून देखील अतिशय आनंदाने त्या प्रचाराला उत्तर मिळालं आणि मोठ्या संख्येने श्रीकांत शिंदे साहेब निवडून येतील अशी आश्वासन या जनतेने आम्हाला दिलंय. गेले दहा वर्ष या देशामध्ये जो कायापालट नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्फत झालेला आहे, या भारत देशाचं स्थान संपूर्ण जगामध्ये जे उच्च पदावरती नेऊन ठेवल्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आहे, त्याचा प्रतिसाद लोकांमार्फत आम्हाला मिळतो आणि या कल्याण लोकसभेमध्ये श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्फत मोठे मोठे प्रकल्प जे इतर दहा यापूर्वी कधीच झाले नव्हते असे मोठे प्रकल्प श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्फत या संपूर्ण कल्याण लोकसभेमध्ये लोक पाहतायत, अनुभवतायत आणि या दहा वर्षाच्या विकासाच्या जोरावरती श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय अत्यंत सुकर झालेला आहे. या कल्याण लोकसभेमध्ये कुठेही विरोधक नावाचा व्यक्ती दिसत नाही, प्रचारक दिसत नाही आणि माणूस दिसत नाही. या यामुळे श्रीकांत शिंदे साहेबांचा मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे याचा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आणि आम्ही आता वाट पाहतोय वीस मेची. वीस मेला मोठ्या संख्येने नागरिकांनी मतदान करावं, मोठ्या संख्येने या धनुष्यबाण चिन्हावरती श्रीकांत शिंदेना निवडून द्यावं आणि चार जून रोजी या संपूर्ण देशामध्ये आगळी वेगळी दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत असा आम्हाला नक्की विश्वास आहे. पुन्हा एकदा एक घोषणा देतो, आपली निशाणी, आपली निशाणी, श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, देवेंद्र फडणवीस साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे आणि हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, राजसाहेब ठाकरेंचा.
भारतमध्ये आज विविध ठिकाणी सर्व पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, मनसे, आर पी आणि राष्ट्रवादी आणि घटक पक्ष या पक्षांबरोबरच त्यांचे पार्य कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी पूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी विविध प्रभागामध्ये या रॅलीचं आयोजन करत आहेत. विशेष म्हणजे यामध्ये नागरिक आम्हाला आम्हाला शुभेच्छा देत आहेत की आपला विजय निश्चित आहे आणि नाग महिला, आबाल, युवा, युवती, ज्येष्ठ, दिव्यांग सर्वांचा अतिशय उत्साहाने आम्हाला पाठिंबा दिसतोय. येत्या वीस तारखेला सर्वात जास्त मताधिक्याने डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब निवडूनच येतील. त्याची ही विजयाची रॅली प्रत्येक ठिकाणी लोक साजरा करतायत. हा निवडणूक नव्हे तर उत्सव लोक साजरा करतात. एवढ्या उन्हामध्ये सर्व महिला, ज्येष्ठ हे सगळे या रॅलीमध्ये भाग घेत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे फिर एक बार मोदी सरकार आणि बार बार मोदी सरकार आणि अबकी बार चारसो पार आणि अबकी बार पाच लाख पार डॉक्टर खासदार हा नारा लोक सगळ्या उत्साहामध्ये लोक देत आहेत आणि नागरिकांचा उत्साह बघून आम्हाला आमचा विजय निश्चित झाला.
क्रमांक पंचेचाळीस मधना महायुतीची प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला प्रचंड नागरिकांनी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिला. लोकांच्या घरोघरी जाऊन आम्ही प्रचार केला. लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. लोकांनी महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनाच आम्ही प्रचंड मताने विजयी करू असं आश्वासन दिलं. लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि विश्वास बघून हा आजची आम्हाला विजयी रॅली असंच वाटलं. आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांचं विकासाचं परिपत्रक आम्ही लोकांना दिलं. दहा वर्षात त्यांनी केलेला विकास, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांच्या निधीतून या कल्याण लोकसभेचा झालेला विकास हा अत्यंत चांगला असं लोकांनी मनोगत व्यक्त केलं आणि लोकांनी आम्हाला आश्वास आश्वासन दिलं का या वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत आम्ही धनुष्यबाणावर शिक्का मारून श्रीकांत शिंदेची सुद्धा हॅट्रिक आणि माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाची हॅट्रिक आम्ही साजरी करू असं आम्हाला आश्वासन दिलं आणि आता आम्ही वीस मेची वाट बघतो.
तर आज प्रभाग क्रमांक वीसमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या आणि घटक पक्ष प्रत्येक कार्यकर्त्याने एक एक मटाने, एक जुटीने, एक हृदयाने आज घरोघरी जाऊन प्रचार केला. डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं का कार्य हे घरोघरी जाऊन पोहोचवलं आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये जे काय कार्य करणार आहे आणि मागील दहा वर्षात जे काय कार्य केलं ते घराघरात पोहोचवलं. सर्वसामान्य माणसांच्या हृदयातील काम हे श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं आहे आणि आम्ही मतदारांना आश्वस्त केलं की याच्या पुढेही असंच काम करत राहू आणि मतदारांनी पण आम्हाला साथ घातली की आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भरघोस मताने विजयी करू आणि आपण चार तारखेला पुन्हा एकदा दिवाळी साजरी करू असं मतदारांनी सुद्धा आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.
शिंदे साहेबांना निवडून आणा आणि धनुष्यबाणला मत द्या, मतदान करा.
शिंदे साहेबांचा श्रीकांत शिंदे साहेबांचा, महायुतीचा.
शिवसेना भाजपा मनसे राष्ट्रवादी युतीचा, आपली निशाणी, आपली निशाणी, श्रीकांत शिंदे साहेबांची निशाणी, आपल्या सर्वांची निशाणी, देशाची निशाणी, विकासाची निशाणी. अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. निवडून द्या, निवडून द्या, निवडून द्या.
राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
स्वप्नील बागुल आगे बढ़ो,
समोर समोर बघा.
बघा इथे.